नमस्कार मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल हेडिंग पाहून की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. आजचा विषय खूप मजेशीर आहे आणि आपण बालपणापासून पाहत आलेलो आहोत की कोणत्याही दुकानात असो, मग किराणा असेल, भाजीपाला असेल की कोणत्याही दुकानात असो, तो आपल्याला माल देताना हा थोडा बहुत 50 ग्राम किंवा छोटा 5-10 ग्राम तरी आपल्याला तो जास्त देतोच. मग हे परंपरा कुठून चालू आहे, कोणी चालू केली, याबाबत मी शोध घेण्याचा प्रयत्न केला आणि शोध घेतल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत आहोत. तर अशा शोधकार्यासाठी चॅनलला काय करा, एक लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण आणि मजेशीर बातम्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यापर्यंत वेळोवेळी ती बातमी पोहोचवत राहीन. तर चला मग मित्रांनो, आपण पाहूया ही प्रथा जास्त देण्याची जी प्रथा आहे ती कुठून सुरुवात झाली. मध्ययुगीन भारताच्या इतिहासाची पाने चाळताना असे लक्षात आले की 1296 ते 1316मध्ये आपल्या दिल्लीच्या तख्तावर खिलजी घराण्याचा वंश स्थापन करण्यासाठी अल्लाउद्दीन खिलजी नावाचा शासक राज्य करत होता. तो अतिशय क्रूरही होता आणि त्याचप्रमाणे अतिशय महत्त्वाकांक्षीसुद्धा होता. त्याचप्रमाणे तो एक उत्तम प्रशासक आणि अर्थतज्ञसुद्धा होता मित्रांनो. त्यामुळे त्याच्या राज्यामध्ये काही अपप्रचार किंवा काही अनुचित घटना घडल्यास तो कधीही सहन करत नव्हता. तर घडले असे की त्यांनी केलेल्या अनेक आक्रमणामुळे, त्याच्या त्या सर्व या साम्राज्यवाढीच्या धोरणामुळे अनेक त्याच्या राज्यामध्ये हे लूटमार, महागाई ही वाढत गेली आहे. त्याला असं वाटलं की आपल्या या प्रशासनावर आपलं कडक बंदोबस्त असलं पाहिजे, म्हणून त्यांनी काय केलं, 4 विभागामध्ये आपल्या अधिकाऱ्याची नेमणूक करून आपल्या राज्यात कुठेही भ्रष्टाचार, महागाई आणि जनतेची लूट होऊ नये यासाठी त्यांनी कडक असे निर्बंध घातले होते. त्यामध्ये त्यांनी अशी गुप्तहेर संघटनाद्वारे, गुप्तहेराद्वारे त्यांनी दुकानदार किंवा इतर सगळे व्यापाऱ्यावर लक्ष ठेवण्याचं कार्य केलं की कोणी कोणाला म्हणजे जनतेला फसवत तर नाही ना. त्यांनी असे सक्त एक ताकीद दिली होती की जो कोणी दुकानदार जनतेला कमी माल देईन, जेवढ्या वजनाचं कमी माल देईन तेवढ्या वजनाचं त्या दुकानदाराच्या अंगावरचं मांस काढून घेण्यात येईल, अशा प्रकारचं सक्त असं एक सूचना ताकीद त्यांच्या राज्यात दिलं होतं. त्यामुळे सर्व एक जे दुकानदार आहेत हे भयभीत होते की का जाणे कोण जाणे, कदाचित कोणाच्या दिलेला माल हा कमी पडला 2-4 ग्राम, 10-10 ग्राम, 5-10 ग्राम, तर आपल्या अंगाचं मांस म्हणजे तेवढ्या ग्राम मांस हे काढून घेतल्या जात आहे. म्हणून त्यांनी काय केलं की 5-10 ग्राम हे जास्तच देण्याची प्रथा सुरू केली की जेणेकरून कुठेही मोजलं तरी थोडं बहुत कमी पडणार नाही आणि त्याचा जो त्रास आहे तो आपल्याला होणार नाही किंवा तो त्रास आपल्यावर जीवावर बेतणार नाही. या हिशोबाने त्यांनी त्या काळापासून ती प्रथा चालू केली की थोडं थोडं मोजलेल्या मापापेक्षा थोडं थोडं जास्त देणे. आज त्या गोष्टीला 750 वर्षे झाले आहे. तिथून ती प्रथा आजही आपल्या भारतामध्ये चालू आहे मित्रांनो. तर कशी वाटली तुम्हाला हे आजची याची ही छान अल्लाउद्दीन खिलजीच्या काळातील एक छान गोष्ट जी आज आपणही आजही आपण काय करत आहोत, त्याचा म्हणजे तो अनुभवत आहोत. तर कसं वाटलं मित्रांनो ही माहिती? तर ती माहिती तुम्हाला जर आवडल्यास मित्राला शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक द्यायला विसरू नका. जय महाराष्ट्र.